ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लोकसभा निकालाची उत्सुकता शिगेला पोहोचली, चर्चेत निर्माण होऊ लागले वाद. 4 जून रोजी लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. या पार्श्वभूमीवर हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये निकालाची उत्सुकता लागली असून निकालाच्या चर्चेमुळे कोण येणार, कोणाचा पराभव होणार यामधूनही गावोगावी मतदारांमध्ये शाब्दिक चकमकी उडत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार धैर्यशील माने हे निवडून यावेत यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी साम दाम दंडभेद वापरून विजय सुकर व्हावा यासाठी प्रयत्न केले होते. तर महाराष्ट्रामध्ये शरद पवार व उद्धव ठाकरे यांना सहानुभूती मोठ्या प्रमाणात होती. यामुळे सत्यजित पाटील यांना मताधिक्य वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ऊस आंदोलनाच्या माध्यमातून माजी खासदार राजू शेट्टी यांनाही मानणारा मोठा वर्ग या मतदारसंघात आहे. यामुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये कोण निवडून येणार याची उत्सुकता शिगेला पोचली आहे. निकालाच्या चर्चेवेळी एकामेकाविरोधात कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमकी उडत आहेत, तर काही ठिकाणी वादाचे प्रसंगही घडत असल्याचं चित्र मतदारसंघामध्ये पाहायला मिळत आहे. अनेक राजकीय विश्लेषकांनी कोणत्या उमेदवाराला कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये किती मताधिक्य मिळणार याचे गणित तयार केलं जात आहे. ते गणित या निकालात खरे ठरणार की फोल ठरणार ते येणाऱ्या 4 जूनच्या निकालावेळी कळणार आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.